मऊ लुसलुशीत चपाती, झटपट अशी ही श्रावणी घेवड्याची भाजी, गरमागरम हा मसूरचा मसाले भात. एकाच व्हिडिओमध्ये बरंच काही. नवीन स्वयंपाक शिकताय का? बॅचलर आहात का? नवीन लग्न झालंय का? स्वयंपाकाला खूप वेळ लागतोय का? तर हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. एकाच व्हिडिओमध्ये भरपूर काही तुम्हाला शिकायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे माहिती का? आपल्याला कोणती भाजी करायची ते आधी सगळ्यात निवडायची आहे. तुम्हाला जर कोणती भाजी करायची त्या भाजीची आपल्याला तयारी करून घ्यायची आहे. इथे पहा, मी संध्याकाळच्या जेवणामध्ये श्रावणी घेवड्याची भाजी करणार होते, त्यामुळे इथे मी श्रावणी घेवडा निवडून घेते. इथे आपण गवार निवडतो त्या पद्धतीने या ठिकाणी मी श्रावणी घेवडा निवडून घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी चिरूनसुद्धा श्रावणी घेवडा घेऊ शकता. तर इथे पहा, श्रावणी घेवडा चिरून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला करायची आहे भाजीची तयारी. तर एका साईडला श्रावणी घेवड्याचं ठेवून देऊया. त्यानंतर भाजीच्या फोडणीची आपण तयारी करूया. इथे पहा, मी 2 कांदे छोटे घेतलेले आहेत. तर आपल्याला कांदा हा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा बारीक चिरून घेतल्यानंतर टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आणि तुम्ही जर केला ना, तुमच्यासुद्धा स्वयंपाकाला खूप वेळ लागणार नाही आणि एवढा टेस्टी तयार होतो ना की तुम्ही अगदी नेहमी नेहमी हीच पद्धत वापरून कराल. तर इथे पाहू शकता कांदासुद्धा चिरून झालेला आहे आणि टोमॅटोसुद्धा चिरून झालेला आहे. तर त्यामध्ये फोडणीसाठी मी कढीपत्ता घेतलेला आहे. तर ही झाली आहे आपली भाजीची तयारी. त्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी मसूरचा भात करायचा आहे, त्यामुळे इथे मी 1.5 कप तांदूळ घेतलेला आहे. तर आपल्याला हा तांदूळ 10 मिनटं पाण्यामध्ये भिजून ठेवायचा आहे. स्वच्छ धुवायचा आणि त्यानंतर 10 मिनटं आपल्याला पाण्यात भिजत ठेवायचा आहे. तर तांदळाचं झाल्यानंतर इथे पहा, मी अख्खा मसूर भिजत घातला होता 2 ते 3 तासांसाठी, कारण मला माहिती होतं की संध्याकाळच्या जेवणासाठी मला मसूरचा भात करायचा आहे, त्यामुळे या ठिकाणी मी दुपारीच मसूर भिजत घातला होता. तर 1.5 कप आपण तांदूळ घेतलेला आहे, तर आपल्याला 1 कप मसूर घ्यायचा आहे. आपण 1.5 कप तांदूळ घेतलेला आहे, तर त्यानंतर आपल्याला इथे 1 कप अख्खा मसूर घ्यायचा आहे. तर चला, तांदूळ भिजत आहे तोपर्यंत आपण इथे दुसरी तयारी करून घेऊया. तर भातासाठी इथे मी 4 कांदे घेतलेले आहेत, छोटे आहे म्हणून 4 वापरलेले आहेत, मोठे असतील तर तुम्ही 2 वापरले तरी या ठिकाणी चालणार आहे. इथे मी कांदा चिरून घेते. तर कोणताही स्वयंपाकाला लागायच्या आधी अगदी सगळी तयारी करून घ्यायची, त्यानंतर आपल्याला फोडण्या द्यायच्या आहेत. म्हणजे खूप जास्त स्वयंपाकाला वेळ लागत नाही, अगदी 15 ते 20 मिनिटात आपला स्वयंपाक तयार होतो. त्यामुळे इथे मी भाजीची तयारी करून घेतली आहे. त्यानंतर या ठिकाणी मी भाताची सुद्धा तयारी करून घेतलेली आहे. तर त्यानंतर पाहू शकता तुम्ही कांदा आणि टोमॅटो चिरून झालेला आहे. तर भाज्या फोडणीला देईपर्यंत इथे आपले गव्हाचं पीठ छान अगदी व्यवस्थित भिजतं, त्यामुळे इथे मी गव्हाचं पीठ मळून घेते. तुम्ही जर संध्याकाळच्या जेवणासाठी भाकरी बनवत असाल तर स्वयंपाक अजूनच लवकर तयार होतो. तर इथे पहा, मला जेवढ्या चपात्या हव्यात तेवढ्या इथे मी पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार पीठ कमी अधिक करू शकता.
पिठामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी पीठ मळून घेतलेलं आहे. मी पीठ मळताना कधीच पिठाला तेल लावत नाही, कारण थोडंफार पीठ राहिलं फ्रीजमध्ये ठेवलं की पीठ काळं पडतं. त्यामुळे आपल्याला हाताला थोडंसं पाणी घ्यायचं आणि पीठ आपल्याला हे एकसारखं करून घ्यायचं आहे. तर चला पीठ भिजतंय तो पण आपण इकडे फोडणीची तयारी करूया. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लगेच जिरे घालायचे आहेत. तेल गरम झाल्यानंतरच आपल्याला मोहरी घालायची आहे, त्यामुळे लगेच तेलामध्ये तडतडते, खूप जास्त वाट पाहायला लागत नाही. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टेचलेला लसूण घालायचा आहे. तुम्ही म्हणता लसूण सोललेलं दाखवलं नाही, डायरेक्ट फोडणीमध्ये दाखवला. तर लसूण फ्रीजमध्ये मी 8 दिवसाचा सोलून ठेवते. ज्यावेळेस मला कधी वेळ असेल त्यावेळेस मी ही छोटी मोठी कामं करून घेते. तर लसूण लाल झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चिरलेला कांदा घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि कांदा तेलावरती छान असा भाजून घ्यायचा आहे. काही लेडीज जॉबसाठी बाहेर जातात, मग संध्याकाळी ऑफिसवरनं आल्या की स्वयंपाकाचा हा कंटाळा येतो. तर तुम्ही माझ्या पद्धतीने हा स्वयंपाक केला ना तर तुम्हाला कधीच स्वयंपाकाचा कंटाळा येणार नाही. अगदी 20 मिनिटात आपला मस्त चविष्ट स्वयंपाक तयार होतो. तर इथे पाहू शकता कांदासुद्धा तेलावर छान असा भाजलेला आहे. त्यानंतर आपल्याला चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि तो सुद्धा छान असा कांद्यावरती भाजून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर टोमॅटो छान परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काय मसाले घालायचे आहेत, तर इथे मी 1 चमचा सब्जी मसाला घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे, छोटा पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे, त्यानंतर छोटा चमचा धना पावडर घालायचा आहे. आपण या ठिकाणी सब्जी मसाला वापरला ना त्यामुळे भाजीला छान अशी टेस्ट येते. मसाले कांद्यावरती छान मिक्स केले की त्यावरती आपल्याला श्रावणी घेवडा घालायचा आहे. श्रावणी घेवडा घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि भाजी छान आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर अगदी छोट्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण स्वयंपाक दाखवलेला आहे, तो सुद्धा अगदी टेस्टी. तर भाजी व्यवस्थित मिक्स केली की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरती आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की आपल्याला भाजीमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि भाजी आपल्यालाही शिजवून घ्यायची आहे. तर चला एका गॅसवर भाजी शिजत ठेवूया, तोपर्यंत इथे आपण भाताची तयारी करून घेऊया. तर इथे मी कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. मसाले भात असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी थोडंसं तेल जास्त वापरायचं आहे. तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला छोटा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला छोटा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडल्यानंतर या ठिकाणी मी कढीपत्ता घालते. कढीपत्तासुद्धा तेलावरती छान असा तडतडून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी 4 मिरच्या चिरून घेतल्या होत्या, तर आपल्याला मिरच्या घालायच्या तेलावरती छान अशा लाल करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे मी 2 ते 3 तमालपत्र घातलेले आहेत आणि आपल्याला या ठिकाणी चिरलेला कांदा घालायचा आहे आणि तेलावरती कांदा छान असा परतून घ्यायचा आहे.
या ठिकाणी मी मसूरचा भात करणार होते संध्याकाळच्या जेवणासाठी, त्यामुळे भाजी केल्यानंतर या ठिकाणी मी भाताला फोडणी दिलेली आहे. तुम्ही जर वरण भाताचा कुकर लावणार असेल तर भाजीची तयारी करण्याच्या आधी आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीची तयारी होईपर्यंत कुकर आरामात होतो. तर पहा, कांदा परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. त्यानंतर चिरलेला टोमॅटो आणि 1 कप आपल्याला अख्खा मसूर घालायचा आहे. हे सगळं साहित्य आपल्याला तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे. सगळं साहित्य तेलावरती छान परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काय मसाले घालायचे आहेत. तर इथे पाहू शकता अर्धा चमचा मी धना पावडर घातलेली आहे, 1 चमचा आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे, पाव चमचा हळद घालायची आहे आणि रंगासाठी आपल्याला अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. तुम्ही जर अख्खे गरम मसाले वापरले तर पावडर नाही घातली तरी या ठिकाणी चालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि मसाले छान आपल्याला परतून घ्यायचे आहे. मसाले परतल्यानंतर जे तांदूळ आपण 10 मिनिटांसाठी भिजत ठेवले होते ते तांदळामधलं पाणी काढून घ्यायचं आणि ते आपल्याला कुकरमध्ये तांदूळ घालायचे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी तांदूळ छान असा मिक्स करून घेतलेला आहे. तर तांदूळ मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालायचं आहे. आपण 1.5 कप तांदूळ घेतले होते तर आपल्याला या ठिकाणी 3 कप पाणी घालायचं आहे. तुम्ही कोणताही तांदूळ वापरा, पाण्याचं प्रमाण आपल्याला सेम ठेवायचं आहे. तुम्ही 2 वाट्या तांदूळ घेतले तर त्यासाठी आपल्याला 4 वाटी पाणी घालायचं आहे. पाणी घातलं, व्यवस्थित मिक्स केलं की त्यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळायचं आहे. भातामध्ये लिंबू पिळलं ना भात खायला अगदी टेस्टी लागतो. एकदा माझ्या पद्धतीने हा मसूर भात करूनच पहा. लिंबू पिळल्यानंतर परत एकदा मिक्स करून घेते. त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर चला, कुकरच्या 2 शिट्ट्या होतात ते भात फोडणीला देईपर्यंत दुसरीकडे आपली भाजीसुद्धा झालेली आहे. पाहू शकता तुम्ही या ठिकाणी आपली भाजीसुद्धा छान अशी शिजलेली आहे. तर इथे मी एकदा परत मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर त्यावरती आपल्याला चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि गरमागरम आपली श्रावणी घेवड्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, भात फोडणीला देईपर्यंत एका साईडला भाजीसुद्धा झालेली आहे. तर कुकर होईपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवर चपात्या करून घेणार आहोत. या ठिकाणी माझ्याकडे 2 गॅस आहे, तर तुमच्याकडे 3 गॅसची शेगडी असेल तर तुमचा स्वयंपाक अजूनच लवकर होईल. तर चला, कुकरच्या 2 शिट्ट्या होईपर्यंत या ठिकाणी आपण चपात्या करून घेऊया. मी तुम्हाला चपात्या लाटण्याच्या 3 पद्धती दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तर इथे पहा, मी चपातीसाठी गोळा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे चपाती छोटी लाटून घ्यायची आहे. लाटून घेतल्यानंतर त्यावरती तेल लावायचं, थोडंसं पीठ लावायचं, त्यानंतर आपल्याला त्रिकोणी घडी करून घ्यायची आहे. तर ही झाली आपली पहिली चपाती लाटण्याची पद्धत. तर या ठिकाणी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. तर पिठाचा गोळा घ्यायचा, थोडंसं पीठ लावायचं, त्यानंतर आपल्याला अंडा आकार ही चपाती लाटून घ्यायची आहे.
लाटल्यानंतर त्यावरती आपल्याला थोडंसं तेल लावायचं, मधोमध आपल्याला चिमटा घ्यायचा आणि दोन्ही साईड एकावर एक ठेवून छान आपल्याला त्याचा गोल करून घ्यायचा आहे. तर ही झाली आपली चपाती लाटण्याची दुसरी पद्धत. तर या ठिकाणी मी तुम्हाला तिसरी पद्धत दाखवते. तर आपण चपातीसाठी जेवढा गोळा घेतो ना त्याचा आपल्याला निम्मे दोन छोटे छोटे गोळे करायचे आहेत. त्यानंतर आपण पुरी लाटतो त्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी लाटून घ्यायचं आहे. इथे मी थोडासा व्हिडिओ फास्ट केलेला आहे त्यामुळे तुम्हाला भरभर दाखवते. दोन्हीसुद्धा चपात्या लाटल्यानंतर तर एका चपातीला आपल्याला तेल लावायचं आहे, त्यावरती थोडंसं पीठ घालायचं आहे आणि दुसरी चपाती आपल्याला त्यावरती ठेवून छान असं गोल करून घ्यायचं आहे. तुम्हाला यातली कोणती पद्धत आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा. इथे मी चपाती लाटण्याची जी तुम्हाला तिसरी पद्धत दाखवली आहे ना, अगदी नवीन नवीन स्वयंपाक शिकतात किंवा बॅचलर मुली त्यांच्यासाठी अगदी ह्या चपाती लाटण्याची सोपी पद्धत आहे. तुम्ही जर या पद्धतीने चपाती लाटली ना की अगदी 2 दिवस मऊ लुसलुशीत राहते. तर इथे पाहू शकता चपाती आपली लाटून झालेली आहे. त्यानंतर इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे तव्याला चपाती चिटकणार नाही. तव्यावरती चपाती घातल्यानंतर आपल्याला 1 मिनिटांनी ही चपाती पलटी करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा चपाती आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. तर पाहू शकता चपाती मस्त अशी फुगलेली आहे. आहे की नाही चपाती लाटण्याची सुद्धा अगदी सोप्या पद्धती मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तर दुसऱ्या साईडनी पलटी केल्यानंतर छान अशी चपाती फुगलेली आहे. तर त्यावरती आपल्याला थोडंसं तेल लावायचं आहे आणि छान अशी चपाती आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर चपाती आपल्याला तव्यावरती गोल गोल केल्यानंतर छान सगळीकडनं चपाती भाजल्या जाते. इथे मी चपातीला तेल लावते आणि दोन्ही साईडनी चपाती छान अशी भाजून घेते. आहे की नाही छोट्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झटपट असा स्वयंपाक दाखवलेला आहे. तुम्ही जर माझ्या पद्धतीने स्वयंपाक केला ना तर स्वयंपाकाला तुम्हाला खूप जास्त वेळसुद्धा लागणार नाही. कोणी जर नवीन स्वयंपाक करत असेल आणि त्यांनी जर माझ्या पद्धतीने स्वयंपाक केला ना तर त्यांचासुद्धा स्वयंपाक अगदी माझ्यासारखा टेस्टी होईल. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडनी सुद्धा चपाती छान अशी भाजलेली आहे. भाजल्यानंतर एका साईडला काढून घेते आणि अशाच पद्धतीने इथे मी दुसरीसुद्धा चपाती करून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता दुसरीसुद्धा चपाती छान अशी फुगलेली आहे. तर मस्त तुम्ही जर या पद्धतीने चपात्या केल्यानंतर घरातले सुद्धा अगदी खुश होतील. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर प्लीज आपल्या चॅनलला लगेच एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे मी अशाच पद्धतीने सगळ्या चपात्या करून घेतलेल्या आहे. तर मस्त मऊ लुसलुशीत आपल्या चपात्या तयार झालेल्या आहे. तर चपात्या होईपर्यंत एका साईडला आपला भातसुद्धा झालेला आहे. 2 शिट्ट्या घेतल्यानंतर इथे मी कुकर थंड करून घेतलेला आहे. तर पाहू शकता काय मस्त भात झालेला आहे. ह्या भाताचा अगदी घरभर वास सुटला होता.
तर त्यानंतर इथे मी परत एकदा भात हा मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर त्यावरती आपल्याला चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि गरमागरम आपला भात, भाजी, चपात्या तयार झालेला आहे. तर वाट कसली बघताय, घ्या ना ताट आणि घ्या ना भाजी, भात, चपाती वाढून. मस्त आपलं गरमागरम स्वयंपाक तयार झालेला आहे. तर इथे पाहू शकता मी ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये आपल्याला चपाती घ्यायची आहे. चपाती घेतल्यानंतर श्रावणी घेवड्याची भाजी घ्यायची आहे आणि गरमागरम आपल्याला अख्खा मसूरचा भात घ्यायचा आहे. भाताचा आणि भाजीचा वास अख्ख्या घरभर सुटला होता. बघता क्षणी खाऊशी वाटणारी भाजी आणि मसूरचा भात आपला तयार झालेला आहे. तर पहा इथे मी भातसुद्धा घेतलेला आहे. त्यानंतर मसाले भात असल्यामुळे आपल्याला लोणचं घ्यायचं आहे. तुम्ही लोणच्याच्या ऐवजीच कोणती शेंगदाण्याची चटणी किंवा कारळ्याची चटणी या ठिकाणी घेऊ शकता. तर भात घेतला, त्यावरती आपल्याला लिंबू घ्यायचा आहे. सॅलेडमध्ये आपल्याला टोमॅटो आणि बीट घ्यायचा आहे आणि मस्त आपलं संध्याकाळचं जेवणाचं ताट हे तयार झालेलं आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल ना तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.